धनगर आरक्षणासंदर्भात सह्याद्री अतिथीगृहावरती बैठक संपन्न झाली. या संदर्भात शंभुराज देसाई बोलतायत, थेट जाऊयात.
काय आश्वासन दिलंय नेमकं?
याच्यामध्ये तुम्ही जर शांत राहिलात सगळे तर माझं ऐकू येईल आपल्याला. स- सकल धनगर समाजाचं जे आंदोलन आणि उपोषण पंढरपूर या ठिकाणी सुरू आहे, त्या ठिकाणी काल मी स्वतः आणि माननीय ज्येष्ठ मंत्री चंद्रकांत दादा पाटील साहेब आम्ही दोघं जण गेलेलो होतो. त्याप्रमाणे आज तातडीनं सुट्टीचा दिवस असताना सुद्धा माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी त्यांच्या प्रतिनिधींच्या बरोबर सॉरी बैठक घेतली. दोन तीन महत्त्वाचे निर्णय झाले. त्याच्यामध्ये जो धनगड जातीचा दाखला काही लोकांनी महाराष्ट्रामध्ये मिळवलेला आहे, तर त्याचे तो दाखला रिव्ह्यू करण्याचे अधिकार हे त्या समितीला देण्याचा निर्णय, म्हणजे ज्या जात पडताळणी समितीनं तो दाखला दिलेला आहे त्यांना तो दाखला रिव्ह्यू करून रद्द करण्याचे अधिकार नाहीत, तर ते देण्याचा निर्णय आजच्या बैठकीमध्ये झाला. एक I S अधिकाऱ्यां I S अधिकारी शिंदेच्या नेतृत्वाखालची जी समिती आहे, जी समिती धनगड आणि धनगर हे एकच आहेत, हे इतर राज्यांमध्ये समजले जातात, त्याचा अभ्यास करते. त्यांची दोन राज्य गोवा आणि कर्नाटक हे बाकी आहेत, तर त्याच्यासाठी पंधरा दिवसाची मुदतवाढ देण्याचा निर्णय या ठिकाणी झाला. नंबर तीन, ज्या आदिवासींच्या सवलती आणि योजना आहेत त्या धनगर समाजाला लागू करण्यासाठी आवश्यकता भासली तर पुनर्नियोजन <coughs> त्या विभागाच्या निधीचं करून निधी सुद्धा उपलब्ध करून देण्याचं आश्वासन माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी आजच्या बैठकीमध्ये दिलं. त्याचबरोबर या सकल धनगर समाजाच्या लोक सर्व समाजातल्या पदाधिकाऱ्यांची आणि आजच्या शिष्टमंडळाची मागणी होती की धनगर आणि धनगड हे एकच आहेत अशा पद्धतीचा स्वतंत्र जी आर <coughs> सरकारनं काढावा. तर तो जी आर कशा पद्धतीनं असावा याच्यासाठी तीन वरिष्ठ I S अधिकाऱ्यांची एक समिती आणि त्या समितीबरोबर सकल धनगर समाजाचे जे प्रतिनिधी आज आलेले होते त्यांच्यातल्या पाच प्रतिनिधी अशा लोकांची एक समिती स्थापन करून त्यांनी हा जी आरचा मसुदा कसा असावा, <coughs> जी आर काढला तर तो कोर्टात टिकला पाहिजे, या बाबतीत ती समिती जी पाच सात लोकांची केलेली आहे ती लगेचच ह्या चार दिवसामध्ये बसेल आणि त्याप्रमाणे ड्राफ्ट जी आरचा ड्राफ्ट ते तयार करतील. ॲडव्होकेट जनरल साहेबांचं त्याच्यावरती ओपिनियन घेतलं जाईल आणि त्या दृष्टीनं सुद्धा पुढची कार्यवाही सकारात्मक दृष्ट्या करण्याचा निर्णय आजच्या बैठकीमध्ये या ठिकाणी झाला. या बैठकीतले जे निर्णय झालेले आहेत ते सकल धनगर समाजाच्या सगळ्या प्रतिनिधींनी या ठिकाणी त्याच्यामध्ये सहभाग घेतला आणि जे उपोषणकर्ते आता पंढरपूरमध्ये बसलेले आहेत त्यांना राज्य सरकारच्या वतीनं तातडीनं विनंती आम्ही सगळ्यांनी केलेली आहे की त्यांनी उपोषण स्थगित करावं आणि त्यासाठी विभागीय आयुक्त पुणे यांना उपोषणकर्त्यांची भेट सरकारच्या वतीनं घेण्यासाठी आम्ही पाठवणार आहोत.
काल आपण आणि चंद्रकांत काल
सर, उपोषण मागे घेतील असं काही आश्वासन दिलंय का त्यांनी?
दिलंय आम्ही, त्यांनी सांगितलं आम्हाला, त्यांचे जे प्रतिनिधी आले होते, आम्ही जाऊ तातडीनं आत्ताच्या आत्ता तुमचा प्रतिनिधी पाठवा सरकारचा, आम्ही जे उपोषणाला बसले त्यांच्याशी चर्चा करू आणि उपोषण सोडवण्याचा प्रयत्न करू.
बरं, काल तुम्ही आणि चंद्रकांत दादा अ, पंढरपुरात गेला होता, तिथे चर्चा केल्यानंतर तिथे काय तोडगा किंवा मार्ग निघाला नव्हता.
बरं, राजकीय
आज ते शिष्टमंडळ आले होते, धनगर समाजाचे आमदार पण आले होते, तर आता समाधानी आहेत का? हे जी काय
हे सांगितलं ना मी तुम्हाला एवढं, तुम्ही त्यांना विचारा ना, आता येतील ना ते किंवा ते आहेत आतमध्ये, ते चर्चा करतील. मी सरकारच्या वतीनं सांगतोय, सरकारनं खूप सकारात्मक पावलं पुढे टाकलेले आहेत. बहुतांशी मागण्या त्यांच्या ज्या होत्या त्या बाबतीत सरकारनं सकारात्मक निर्णय आज घेतलेले आहेत. त्यामुळं मला विश्वास आहे की सकल धनगर समाजाचे जे प्रतिनिधी मंडळ आज आलं होतं किंवा जे उपोषण करते त्यांचं निश्चित समाधान होईल आणि सरकारनं त्यांना सकारात्मक आश्वासन दिलेलं आहे.
एस टी प्रवर्गातून
ओके,
सर, हिंदी में एक बार जानना चाहेंगे.
आरक्षण देता येईल का धनगर समाजाला?
त्या जी आर साठी तुम्ही ऐकायला पाहिजे, तो जी आर कसा काढायचा, काढता येतो का, येत असला तर त्याचा मसुदा कसा असावा, याच्यासाठी समिती स्थापन केलेली आहे.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, आज मीटिंग हुई है धनगर समाज के लोगों के साथ आरक्षण को लेकर.
पण एक मिनिट, एक मिनिट थांबा, पाणी पिणे.
आ,
सर, हिंदी में जानना चाहेंगे, आज जो जो है मीटिंग हुई.
धनगर और धनगढ़ एक एक है, इसके लिए एक कमेटी बनाई गई है. वो कमेटी क्या किस तरह से काम करेगी, बताइए.
देखिए, इसमें दो तीन इश्यूज आज डिस्कस हुए. जो धनगर समाज के उपोषणकर्ता वहाँ पे बैठे हैं उन्हें मिलने के लिए मैं और चंद्रकांत दादा पाटिल कल वहाँ गए थे. आज छुट्टी के दिन होते हुए भी सब सीनियर ऑफिसर्स की बैठक माननीय मुख्यमंत्री महोदय की अध्यक्षता में हुई. यहाँ पे जो कोर्ट में गया था इशू कि धनगढ़ और धनगर एक ही है, और जो कोर्ट में रिजेक्ट हुआ इस वजह से हुआ कि धनगढ़ <coughs> का उल्लेख करके कई लोग किस कई लोगों ने सर्टिफिकेट महाराष्ट्र में प्राप्त किए, वो सर्टिफिकेट का रिव्यू करने का पावर वो समिति को देने का निर्णय भी आज की बैठक में हुआ. और जो उनका कहना है कि जी आर इशू करो कि धनगढ़ और धनगर एक ही है, वो जी आर कैसा ड्राफ्ट होना चाहिए, वो इशू कौन से <coughs> लीगल बेस पे हम लोग कर सकते हैं, इसके लिए तीन सीनियर I A S officers की और जो धनगर समाज की जो आंदोलन करता आए थे वो पांच लोगों की एक कमेटी आज बनाई है. वो दो दिन में अपना काम चालू करेगी.
और जल्द से जल्द से जल्द धनगढ़ और धनगर एक है, ये जी आर का ड्राफ्ट अगर निकाल सकते हैं कायदे के चौखट में बैठ के, तो उसका भी रिपोर्ट वो समिति गवर्नमेंट को सौंपेगी.
जो ओपीसर पे बैठे हुए हैं सर, हंगर स्ट्राइक पे बैठे हैं, क्या उनसे बात करके आपने उनसे हंगर स्ट्राइक
साहेब
आज उन आज उनके ही प्रतिनिधि यहाँ पे आए थे.
वापस लेने की अपील की है क्या?
मैंने बार बार उनको अपील की कि गवर्नमेंट ने बहुत अच्छी तरह से सकारात्मक रिस्पांस आपके आंदोलन को दिया है. हमको आंदोलनकर्ताओं की प्रकृति की चिंता है, आपके आंदोलनकर्ताओं ने उपोषण स्थगित करना चाहिए. तो उन्होंने कहा आपके गवर्नमेंट का कोई रिप्रेजेंटेटिव भेजो. <coughs> कल ही हम दो सीनियर मिनिस्टर्स वहां पे गए थे. अभी कल हमारे डिविजनल कमिश्नर जो वो इस रीजन के है, उनको वहां भेजने का फैसला आज हमने मीटिंग में किया है.
साहेब, अ, राजकीय प्रश्न आहे.
प्रश्न, जुनी पेन्शन योजनेचा मुद्दा थोडासा अजून जोर धरू लागलेला आहे.
उद्धव ठाकरे छत्रपती संभाजीनगरमध्ये जुनी पेन्शन योजना मविआचं सरकार आणा आणि लागू होईल असं म्हणतायत ते.
पहिल्याच कॅबिनेटमध्ये जुनी पेन्शन आहे तशी आम्ही लागू करू असं आश्वासन त्यांनी दिलंय.
उद्धव ठाकरे असं म्हणतायत.
मी उद्धव ठाकरे साहेबांच्या मंत्रिमंडळामध्ये वित्त खात्याचा राज्यमंत्री होतो. जुन्या पेन्शनसाठी जी समिती उपसमिती तयार केली होती तिचा मी अध्यक्ष होतो. त्यावेळची जी भूमिका आहे उद्धव ठाकरे साहेबांची ती आता मला माध्यमांच्या समोर सांगता येत नाही, कारण मंत्री राज्यमंत्री म्हणून काम करताना आम्ही गोपनीयतेची शपथ घेतलेली होती. त्यावेळची माननीय उद्धव ठाकरे साहेबांची भूमिका काय होती हे मला आता सांगायची वेळ आणू नका.
पण ते.